नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला शेवपुरीसाठी तिखट चटणीची रेसिपी करून दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. इथे मी अर्धा वाटी स्वच्छ धुवून घेतलेला पुदिना घेतलेला आहे. चार हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा मीठ घेतला आहे. एक लिंब घेतला आहे, लिंबाचा रस त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी. आणि दोन चमचे भाजकी डाळ घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर सर्वप्रथम मी कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेते. तर इथे मी कोथिंबीर आणि पुदिना छान बारीक चिरून घेतला आहे. आता आपण एक एक करून मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यात मी तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वप्रथम बारीक चिरून घेतलेला पुदिना घालत आहे. नंतर बारीक चिरून घेतलेले कोथिंबीर घालत आहे. आणि आता बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालत आहे. नंतर मीठ घालत आहे. नंतर आलं आणि लसणीच्या पाकळ्या घालत आहे. आणि ह्या ही भाजकी डाळ घालत आहे. आता आणि आता एका लिंबाचा रस असा पिळून घालत आहे. आणि आता छान मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर मिक्सरमधून छान चटणी वाटून घेतलेली आहे. आता मी एका वाटीत काढून घेते. तर मी शेवपुरीसाठी ही चटणी केलेली आहे. आता ह्यातली मी अर्धी आता शेवपुरीसाठी चटणी मी काढून घेते आणि त्याच्यात थोडं पाणी ॲड करते. तर शेवपुरीसाठी मी चटणी एका डब्यात काढून घेतली. जेवढी हवी असेल तेवढी चटणी काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मग आणि ह्याच्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घालत आहे आणि मिश्रण छान असं एकजीव करून घेत आहे. तर पाणी घालून छान मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. तर आपली शेवपुरीसाठी, भेलपुरीसाठी, पाणीपुरीसाठी छान ही चटणी झालेली आहे. पाणीपुरीसाठी ह्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं. अशा पद्धतीने तिखट पाणी पाणीपुरीसाठी करता येतं अशाच पद्धतीने, फक्त ह्याच्यात पाणी जास्त घालायचं. आता हे शेवपुरीसाठी आणि भेलपुरीसाठी, पाणीपुरीसाठी तिखट चटणी अशा पद्धतीने केली जाते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.